तासगाव एक शांत, साधं ग्रामीण भाग. इथं राहत होता मयूर माळी, वय तीस, एक सामाजिक कार्यकर्ता जो आपल्या कामाने ओळखला जायचा. लोकांच्या अडचणी सोडवणारा हा मुलगा एक दिवस आपल्या घरातच आगीत होरपळून मेला. प्रथमदर्शनी वाटलं घरात अचानक आग लागली आणि मयूर त्यात जळून मेला. अग्निशमन दल आलं, आग विझवली आणि मयूरचा जळालेला मृतदेह सापडला. पण जेव्हा मृतदेह तासगाव ग्रामीण रुग्णालयात पोहोचला तेव्हा डॉक्टर आणि पोलिसांनी एक गोष्ट लक्षात घेतली. मयूरच्या डोक्यावर खोल जखम होती. पोलिसांनी बारकाईने तपास सुरू केला. घराची परिस्थिती, आगीची सुरुवात आणि काही गोष्टींचा ताळमेळ बसत नव्हता. अखेर पोलिसांनी मयूरची आई संगीता वय पन्नास आणि बहीण काजल वय एकोणीस यांना ताब्यात घेतलं. जे पुढं उघडलं ते ऐकूनही अंगावर शहारा येतो. चौकशीत समोर आलं की आई आणि बहिणीने मयूरला सकाळी गुंगीचं औषध दिलं. जेव्हा तो शुद्ध हरपून झोपलेला होता तेव्हा डोक्यात दगड घालून त्याचा खून केला. नंतर त्याचा मृतदेह घरातच पेटवून दिला. जणू काही अपघाती आग लागून मृत्यू झाला असल्याचा बनाव रचला. पण सत्य लपलं नाही. आई आणि बहिणीनं स्वतःच्या हातांनी आपलं रक्त संपवलं. मयूरच्या कुटुंबात सतत वाद चालू होते. काही कौटुंबिक कारणांवरून भांडणं होत होती. पण हे भांडण एवढ्या टोकाला जाईल की आई आणि बहीणच एका दिवसात खून करतील यावर कोणाचाच विश्वास बसला नाही. मित्रांनो, कुटुंबात वाद असणं सामान्य आहे, पण संवाद नसेल तर त्याचा शेवट असा अमानवी, क्रूर आणि हृदयद्रावक होऊ शकतो. आपण अनेकदा दुःखात, रागात निर्णय घेतो, पण त्याचे परिणाम कायमचे असतात. अशा घटनांनी हेच दाखवलं. रक्ताचे नाते ठरवतात जन्म, पण नात्यांचं खरं मोल ठरतं संयम, समजूत आणि संवादानं. जर तुमच्या ओळखीतील कोणी मानसिक तणावात असेल, सतत भांडण होत असतील तर कृपया दुर्लक्ष करू नका. संवाद साधा, मदत मागा. अशा घटनांची माहिती समाजात पोहोचवणं ही आपली जबाबदारी आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि गुपित सत्यला सबस्क्राईब करा, कारण काही सत्यम लपवून ठेवलं जातं आणि काही काळासोबत उघड होतं.